बाजार सावंगी येथील अमर स्वयंसहायता समूहातर्फे शिक्षक दिनानिमित्ताने भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्रशालेतील तसेच परिसरातील इंग्रजी आणि मराठी शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांचा गौरव करण्यात आलाय. त्याचबरोबर विविध शाळा आणि महाविद्यालयातील आदर्श शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
चत्तरसिंग परदेशी, सतीश सोळुंके, कल्पना सोळुंके, प्रतिभा नलावडे, निर्गुणा गायकवाड, प्राध्यापक वाय झिंजुरके, प्राध्यापक गिरीधर जाधव, प्राध्यापक भोपळे या सर्व आदर्श शिक्षकांचा यावेळी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमर स्वयंसहायता समूहाचे अध्यक्ष दीपक काळे यांनी पद भूषवले. यावेळी सय्यदलाल, सुधाकर आवटे, विश्वंभर नलावडे, सुभाषराव नलावडे, कैलास लोखंडे, विनोद निकम, देवबा मोकासे, शंकर मोकासे, संजय खंडागळे यांच्यासह शिक्षक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात शिक्षकांनी समाजातील आपली भूमिका, विद्यार्थ्यांवर होणारा परिणाम तसेच शिक्षण क्षेत्रातील बदलते स्वरूप या विषयावर मनोगत व्यक्त केले. शिक्षकांचा असा सन्मान झाल्याने उपस्थितांनी अमर स्वयंसहायता समूहाचे आभार मानले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.